सध्या आज दिवसभर सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतोय. चर्चगेटहून विरारला निघालेल्या Local ट्रेनमध्ये दोन महिलांची तुंबल हाणामारी होते आणि ही हाणामारी रक्तापर्यंत पोचते. एक महिला रक्तबंबाळ होते. त्यामध्ये जी रक्तबंबाळ झालेली महिला आहे ती आज ABP माझा सोबत बोलण्यास तयार आहे. कविता म्हणून तिचं नाव आहे. ताई, काय सांगाल, नेमकी ही कधी घटना घडली आणि कशी घडली?
मंगळवारी रात्री 7:30ला, म्हणजे 7:57ची ट्रेन आहे लेडीज स्पेशल. तर तिकडनं मीरा रोडला आम्हाला अजिबात चढून देत नाही. ह्या डाऊन येतात आणि डोर पॅक करतात, एकतर डोरवरतीच उभे राहतात, अजिबात आम्हाला वरती पुढे जाऊन देत नाही. आणि मी तिला बोलली की पुढे जा, तर ती मला बोलली की मी म्हटलं तिला हे भाईंदरची गर्दी खाली होते मग मी जाते पुढे. तर ती मला बोलते की जा तू त्यांना सांग. म्हटलं तुला गरज आहे तर तू सांग. तर मला बोलते की माझ्या डोक्यात तिने नोकीला काहीतरी घातला. मग मी कशी बशी आतमध्ये गेले आणि मला महिलांनी पण सावरली दुसऱ्या, आणि कशी बशी आतमध्ये जाऊन मी पण धरले ते केस, कारण आपण स्वतः दुसऱ्यांचा मार खायला नाही आलोय जन्माला. मग मी पण तिला केस धरून मारली आणि नंतर तिने माझी परत आणखीन केस धरले, मोबाईलने माझ्या डोक्यात, इथे बघा इकडे सुजन वगैरे चढले, तर मला डोक्यात परत मोबाईलने मारला. आणि भैयानी होती, खूप मराठी ह्याच्यावर शिव्या बिव्या देत होती, खूप असं घाणेरडा शब्द बोलत होती ती, म्हणून आपण किती सहन करणार. मग महिलांनी सगळ्यांनी तिला खाली उतरवली, मला पण उतरवली आणि आमची कारवाई झाली रेल्वे पोलिसांकडे. आणि मग तिला खूप लेडीज पोलिसनी पण चोपला वगैरे मारला असा. तर तिच्याकडनं 5,000 रुपये घेतले माझा पोलिसांनी, माझा मंगळसूत्र तुटला म्हणून.
कोणी घेतलं?
तर ते ती मला 2,000 दिले आणि तिला त्यावेळी 3,000 रुपये ठेवले स्वतःकडे पोलिसांनी.
कोणी ठेवले पैसे? Railway police.
हां. आणि मला तिथे ड्रेसिंग वगैरे केला रेल्वेमध्ये. मग मी घरी आले. एक भाईंदरची मुलगी होती, ती मला इथपर्यंत सोडाय पण आली आणि माझी कारवाई सोबत पण सोबत होती ती. असं
रेल्वे पोलिसांनी काय म्हटलं नाही की तुम्ही केस वगैरे करा का? तुम्ही का नाही केस केले त्याच्यावर?
ते आधी बोलले की केस करा म्हणून, पण नंतर मला अशी ते मध्ये मध्ये घाबरायला लागले. पण मी पण घाबरली, कारण आपण आयुष्यामध्ये अशी पोलीस मध्ये बघितले नव्हते ना, त्याच्यासाठी मी पण गेली ना. म्हटलं जाऊन दे, मला पण नाही सर हे करायचं, माझ्या कारण पाठी माझे कोणी नाही आहे उभं राहणारा.
रेल्वे पोलिसांनी काय तुम्हाला समजवलं, काय म्हटलं?
ते बोलते पुढे गेलीस तर तुला असं ते कोर्टामध्ये मग बोलावलं जातील, तुमच्याकडनं पैसे मागितले जातील, असं हे सर्व मॅटर चालू होईल. मग मी पण म्हटलं जाऊन दे, मला नाही एवढा वाढवायचा आहे. तिला पण तसंच काहीतरी सांगितलं बाहेर आणि ती पण मग असं हे घेतलं. आणि तिला जर माडगे हटायचं होतं, तिने 5,000 रुपये देऊन ते त्यांचं तोंड बंदच केलं. आणि त्यांना वाटलं ना की व्हिडिओ कुणी काढले, आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मला मग ते रेल्वेवरनं फोन यायला लागले दुपारपासून.
नेमकं मला सांगा की तुम्ही आतमध्ये हे रोजचं आहे का तुमचं आत्मप्रवास करणं, तुम्ही कुठे काम करता आणि हे डेलीचा प्रवास आहे का मीरा रोडनं चढणं?
नाही, मी विरार ते मीरा रोडला उतरते. माझा डेलीचाच आहे, पण हे भांडणांचा काळ असं नाही. आम्ही नेहमी मी पुढचा डबा पकडते, पण माझा बायचान्स काल तो पाठचा डबा पकडला गेला मला, कारण माझ्या पाय लागला होता, त्याच्यामुळे मी पुढे जाऊ नाही शकले. त्याच्यामुळे तिने तो पाठचा डबा पकडला आणि हे असलं सर्व. आणि तिथे ट्रेनमध्ये एक मेन आहे की ते ग्रुप लेस आलेलं असतं. ग्रुपमध्ये मग दुसरा कोण अनुलकी केला ना का त्याला हे असं त्याच्यासोबत हे करतात,
तुम्ही डेली तिथे प्रवास करता, मीरा रोड विरार असं, मग काय नेमकं त्या डब्यामध्ये परिस्थिती कशी असते? हे रेग्युलरली असे ग्रुपवाजी करून आतमध्ये महिलांना चढू न देणं असं काय असतं ते नेमकं?
ते डोर पॅक करतात महिलांना. ह्या विरारला कुणाला चढून देत नाही. एक तर नालासोपारावाले डाऊन येतात, नालासोपारावाले डाऊन येतात आणि मग ते विरारवाल्यांना अजिबात चढून देत नाही. ते विरारवाले मुश्किलनी कशात तशा चढतात तिथे इकडे.
तुम्हाला हा आता अनुभव एवढा भयानक आलेला आहे, कशी मनस्थिती आहे तुमची आता, ते आठवलं तरी कसं काय वाटतं काय?
मला आठवलं तरी चीड येतं, पण आपण आपल्या मुलांकडे बघून आपण मी ते दिवस हे करते. त्यांना पण वाटायला नको की मम्मीला किती लागले, म्हणून मी ते कामावर जाण्याचा तर सर्व टाळते. आणि त्यांना घरामध्ये माझ्या माहिती पण नाही की मला कुणीतरी मारलंय म्हणून डोक्यात. मी सांगितलं पडली म्हणून.
मग आता हे जर टीव्हीवर एवढं व्हायरल होतंय, आता कळल्याच्या नंतर मग तुम्ही रेल्वे पोलिसांकडे तक्रार दाखल करणार आहात का काय कसं?
नाही, मला नाही करायचं, कारण आयुष्यामध्ये नाही केलं ना आपण हे सगळ्या भानगडीमध्ये जे माझ्यासोबत घडलं ना ते परत कुठल्या दुसऱ्या बाईसोबत नाही घडावे. हे रेल्वेवाल्यांनी हे दाखलदारी घ्यावी आणि जरा ट्रेनचं बघावं की
तुमचं आता नेमकं म्हणणं काय, रेल्वे प्रशासनाकडे काय मागणी आहे आता तुमची?
ट्रेन वाढवावी त्यांनी, कारण ट्रेनमध्ये असा आमचा नेहमीचा प्रवास आहे आणि नेहमी आम्हाला असे धक्के भुके घ्यायला लागतात.
नक्कीच कविताला 17 तारखेचा जो अनुभव आलेला आहे तो भयानक आहे, न विसरता येणार आहे. त्यामुळे त्यांनी रेल्वे प्रशासकांना आता सर्व महिलांकडनं वतीने एक निवेदन केलेलं आहे, मागणी मागितलेली आहे की रेल्वेचे डबे वाढवा, महिलांना खूप त्रास होतो चढताना उतरताना आणि त्यामुळेच ही भांडणं होत असतात. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Virar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.